नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे. मनोज जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन निघाले मुंबईकडे. 29 ऑगस्टला आझाद मैदानावर उपोषणाची तयारी, लाखो मराठे मोर्चात सहभागी. मराठा आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षण आंदोलन करीत असलेले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज आपल्या लाखोंच्या मोर्चासह मुंबईकडे रवाना झाले आहेत. 29 ऑगस्टला मुंबईत दाखल होऊन आझाद मैदानावर बेमुदत उपोषण करण्याची घोषणा त्यांनी गोरगरिबांसाठी केली आहे. आता आरक्षण घेणारच, गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी झेलायला तयार आहो, असे ठामपणे मनोज जरांगे यांनी मीडियासमोर बोलताना सांगितले. मुंबई पोलिसांनी उपोषणाला परवानगी दिली असली तरी काही कठोर अटी लादल्या आहेत. मोठ्या संख्येने जमणाऱ्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन सुरू होत असल्याने सरकारसमोर कायदा व सुव्यवस्थेचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. दरम्यान पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य मंत्री यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक झाली. राज्य सरकारने आंदोलकांना शांततेचे आवाहन करत संवादाने तोडगा काढण्याची तयारी दर्शवली आहे. तरीही जरांगे पाटील यांनी आपली भूमिका ठाम ठेवत सांगितले की आरक्षण मिळेपर्यंत लढा थांबणार नाही. गोळ्या झाला खाऊन घेईल, पण माझ्या गरीब मुलांच्या हक्कासाठी मरेपर्यंत लढणार. शिवनेरी किल्ल्यावरून दिलेल्या इशाऱ्यात जरांगे पाटील म्हणाले की आगामी दिवस सरकारसाठी राजकीयदृष्ट्या कठीण राहणार आहे. मोर्चामध्ये राज्यभरातून आलेल्या मराठा बांधवांचा मोठा सहभाग दिसत असून उद्यापासून आझाद मैदानावरून आंदोलनाला निर्णायक वळण मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारला संधी आहे मराठ्यांची मने जिंकण्याची. आरक्षण देऊन टाका, आरक्षण देऊन टाका अशी घोषणाही मराठ्यांनी केलेली आहे. ठळक मुद्दे काय आहे ते बघूया. मराठा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना. उद्या आझाद मैदानावर उपोषणाची सुरुवात. पोलिसांची परवानगी पण अटीसह. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारची चिंता वाढली. राज्य सरकारकडून शांततेचे आवाहन, मात्र जरांगे ठाम. ऐकूया जरांगे पाटील काय म्हणाले.
आता त्रास देणार नाही. आता आज सिद्ध होईल की छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारे सरकार जर असेल तर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करील आणि मराठ्यांना आंदोलनापासून रोखणार नाही. मी त्याच रायगडाची, त्याच शिवनेरी गडाची, छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीची माती लावून तिकडे चाललोय. शांततेत करणार. आता सरकार आहे का नाही छत्रपतींच्या विचाराचं हे आता सिद्ध
आता परिणामाची चिंता नाही.
होईल. गोळ्या घातल्या तरी भेट नाही मी आता. गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी गोळ्या झेलायला तयार आहे. पण आता लक्षात येईल, छत्रपतींच्या विचारानं जर सरकार चालतंय तर छत्रपतीच्या विचारानं चालणाऱ्या मराठ्यांवरती गोळ्या घालतंय का, आंदोलन करू देतंय का नाही? आम्ही मरायला तयार आहे. हा,
बरं, विश्रामगृहाच्या चार पायऱ्या चढणं तुम्हाला मुश्किल झालं होतं, तुम्हाला तुमच्या सहकाऱ्याने उचलून धरून नेलं होतं. मात्र इकडल्या शेकडो पायऱ्या ज्या आहेत त्या चढल्या आणि एक वेगळी ऊर्जा तुमच्यात बघायला मिळाली.
तुम्ही आता पायरीवरती नतमस्तक झाला,
मला दुर्गराज रायगडावरती सुद्धा गेलं ना, मला ऑटोमॅटिक चालता येईल. आता ते लोकांना काही वाटेल त्याच्याशी मला नाही देणं घेणं. मी विचारावरती चालतो इतिहासाच्या, छत्रपती शिवरायांच्या. मला बळ मिळतं ऑटोमॅटिक. दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो. हे सत्य आहे. ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाही आहे, ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी. आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेले की आत्तापर्यंत 3 करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले. इतकी मोठी शक्ती पृथ्वीतलावर कुठंच नाही, ती आपल्या महाराष्ट्रात आहे, शिवनेरी आणि रायगड.
गडावरती चढताना बळ मिळालं असं म्हणाला. आता याच बळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळेल असं वाटतं?
आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील, त्या विचारावर चालत असतील, आम्ही सुद्धा तीच माती कंपाळाला लावून चाललोय. आता आमची अडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर, आणि मागण्यालाही मान्यता देतील. आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध होईल.
पाटील त्याच्यामध्ये एक लक्षात, पाटील, एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि 5000 लोकांची परवानगी असं सांगण्यात आलंय आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होते किंवा बोललं जात आहे.
तुम्ही म्हटलात की कपाळावरल्या माती लावून.
करतोयच ना, कायद्याचीच सगळं पालन करतोय, ते सांगतायत तेच करतो. पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे? ही कोणचा कायदा आहे? एकच दिवस. आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या अटी शर्ती सांगा, त्या सगळ्या पाळू, हरकत नाही. पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला, एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून, मग एका दिवसात अंमलबजावणी पण करा सगळ्या मागण्याची. एका दिवसात बस होणार आणि असं होणार नाही, असं होत नसतं. विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका. सरकारच्या हातात परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं. हो, सिद्ध झालंय. एक दिवसात दिली. अगोदर ते माननीय न्यायदेवतेवर ढकलत होते, पण ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली. यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ऍक्टिव्ह केला 2025चा काहीतरी, ते कोणालाच माहीत नाही. आणि आम्ही सगळे अर्ज रितसर निवेदनं सादर केले सरकारकडं, ते आम्हाला माहीतच नाही, कोणालाच माहीत नाही, अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही. फोन लावले ते तिथले शिपी असतील ते परेशान झाले, ते म्हणले आता थांबा थोडं, आम्हालाच माहीत नाही. असे कित्येक तरी आहेत की त्यांनाच माहीत नव्हतं तो कायदा काय, कोणी वाचला नाही, कोणी तज्ज्ञ नाही. आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याच्याला हरकती घेतल्या, त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहीत, का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात. म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली. माननीय न्यायदेवता सांगताय की ही परवानगी नाही तुम्हाला, आणि मग ते अर्ज केला आम्ही.
5,000ची जी काही मर्यादा आहे त्याच्या बाबतीत देखील असंच म्हणाल तुम्ही, 5,000नी यायला पाहिजे आंदोलन.
हा बघ, तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय, तुम्ही आम्हाला कायम मागणीची अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या, सगळ्या नियमाचं पालनच करणार आम्ही. आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचंय? सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो, आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं, आरक्षण मिळवायचं. 5,000 काय बसले आणि 50 लाख काय बसले, आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला. त्या समाजाने आपले घरापासून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावले. आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहेत. इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी, मग आपली पण जबाबदारी काय? आज 5,000 बसले, उद्या 5,000 बसते, एका दिवशी काय करायचं सगळ्याला जाऊन? तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील.
पण तुम्ही काय दिवसा
पायथा तर धरा मराठ्यांनो, संयम धरा यार, संयम धरायचा, शांत राहायचं. डोकं चालून मी चालून चालून 2 वर्षात नाही मिळणार आरक्षण दिलंय, थोडं डोकं चालवायचं. तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटोळं होऊ नये, परत समाज म्हणून काय आडमुठपणा केला. त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू, तुम्ही फक्त शांत राहा. हा काय तुम्हीच आझाद मैदानाला गेले तरच आरक्षण मिळणार आहे, आणि नाही गेले तर मिळणार नाही असं थोडं. जिथून असेल तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना, यायला किती वेळ लागेल तुम्हाला? आणि मागची टीम यायला सज्जच आहे ना, नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकारू द्या, परवानगी नाकारल्या नाही बसू दिलं, पाठीमागचा समाज यायला तयार आहे.
तुम्ही मागणी केली आहे का मुदतवाढीची?
मुंबई जाम करा तुम्ही काय दिवसा.
मुदतवाढीची मागणी केली आहे का तुम्ही?
आमचे न्यायालयात बांधव जातील ना, गेले असतील. आपण न्यायालयात नाहीच हे विषय, हे विषय सरकारच्या हातात आहे. न्यायालयात तरी काय असेल त्यांना ताप देते दोघंच उभे, यांचे धंदे यांनी करायचे सरकारने, तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालतात कामाधामाचं.
गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं जातंय, नेते याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत.
अरे दादा, गणपतीचा संबंध काय? आम्ही हिंदू धर्मातले राव, आम्हीच बसितो. आता देवाच्या आडून जायचं का? त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला? आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती दिवशीच हल्ला केलता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला? आमच्या महिलाला रक्ताच्या थाळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला. आम्ही करायला लागलो कीच, आम्ही काय अडथळा करायला होतो? आमच्या काय बंदूक घेत का? आझाद मैदान कुठं, मिरवणुका कुठं, आम्हाला एक रस्ता द्या ना. पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? सगळं आम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्या दिवशी 5,000 गेलेले लोक उठून येते, पुन्हा 5,000 जाते.
आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो, ते जर 5,000ला या म्हणत असले तर आपण 5,000 जाऊ, बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा, नसता गावाकडे जा. आणि 29ला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक 29ला मला वाटा लावायला लागलेत, माघारी जाणार आहेत, तुम्ही कमी टेन्शन घेता.
तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबई जाम करा असं म्हणत होता, सरकार वठणीवरती येईल, मात्र आता जामला
परंतु दुसरा एक प्रश्न असा आहे की राधाकृष्ण विखे पाटील काल म्हणाले होते,
त्रास दिला तर, जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस, तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लेकरू पण मराठ्यात झोपलेला नाही दिसणार.
5,000 लोकांनाच परवानगी मिळाली.
शब्द ध्यानात ठेवा, शिवनेरी गडावर मराठ्याचं लेकरू मायमाऊली तर नाही दिसणार, लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही, अख्ख्या मुंबईत दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही शांततेत.
पण एक नवीन मुद्दा असा समोर येतोय की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत, गप्प काय? खरं तर पाठीमागे जेव्हा लाठीचार्ज झाला हे सगळे झाडून नेते आंतरवलीत आले, तुम्हाला भेटून गेले. आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया तर दिसत नाही, ते गप्प असल्यासारखे वाटत.
मला हे कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं, ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबाचे, विखे पाटील साहेबाचे नाही, त्यांच्या तोंडात घातले असावं ते.
जी.
ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांना सत्तेवर तुम्हाला बसिलंय ना, तुम्ही त्यांचा तांगा दामटीदा. चलो धन्यवाद.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.